भाजपतर्फे श्रीरामाच्या दर्शनासाठी सोडण्यात आलेल्या अयोध्या आस्था या विशेष ट्रेनला कल्याण रेल्वे स्थानकात जय श्रीरामच्या गजरात मंगळवारी रात्री हिरवा झेंडा दाखवण्यात आलाय. कल्याण जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कल्याण रेल्वे स्थानकात कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या घोषणेत ट्रेनमधील भाविकांना निरोप देण्यात आलाय.
सर, काय सांगाल, आज आस्था ट्रेन सोडली जाते, किती एकूण लोक जात आहेत आणि काय नियोजन आहे त्याबद्दल?
कल्याण लोकसभेची ही आस्था ट्रेन जी आहे ती अयोध्येला चालली आहे. आज वीस तारखेला आमचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही जवळजवळ साडे तेराशे सगळे रामभक्त अयोध्येला चाललो आहोत. आता आपण सगळेजण बघत असाल तर कल्याण स्टेशनवरती खूप मोठ्या प्रमाणात जल्लोषामध्ये आनंदाच्या वातावरणाने आम्ही सगळे राम मंदिरासाठी, रामाच्या दर्शनासाठी चाललो आहोत. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते रामलल्लाचं पदार्पण झालं, आगमन झालं. त्या दिवसापासून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक लोकसभेतील एक ट्रेन रामलल्लाच्या दर्शनासाठी जाते आणि आज ही आपली ट्रेन आहे ती कल्याण लोकसभेची ट्रेन रामलल्लाच्या दर्शनासाठी जात आहे.